आज आपण चर्चा करणार आहोत की ही जी negativeenergy असते ही आपल्याजवळ आल्यानंतर आपल्याला त्याची लक्षणं काय जाणवतात, कशी ओळखायची की आपल्यामध्ये negativeenergy आलेली आहे. तर त्याचे काही पॉईंट्स मी लिहून ठेवलेत, ते मी तुम्हाला सांगतो, म्हणजे विसरायला होऊ नये. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ना हेवीनेस. एक तुम्ही बघाल की आपल्यामध्ये एक प्रकारचं जडत्व येत आहे अचानक. काही ठिकाणी ना कधी कधी आपण बाहेरनं येतो आणि असं जाणवतं की खूप असा हेवीनेस आलाय, जड झालंय, अंग जड झालंय, डोकं जड झालंय, हां, काही काम करायला नको वाटतंय. हां, त्याच्यामुळे काय होतं की मग पुढे लेझिनेस येतो आपल्याला ना, आळस भरतो अंगात. कुठलंही काम करायचं म्हटलं की अरे नको, जाऊ दे, नंतर करूया, नंतर करूया. कामामध्ये कुठलंही लक्ष लागत नाही. आजकाल बघा एक फार फेमस शब्द आलाय, procrastination. प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीच्या तोंडी हा शब्द असतो की procrastination म्हणजे काय, तर आळस. जाऊ दे रे, नंतर करू हे काम, आत्ता हे करायचं का, जाऊ दे, नंतर करू, उद्या करू, परवा करू, असं करून आपण टाळमटाळ करायला लागतो कामं करायला. पुढचं काय की आपल्याला ना मनातनं सतत वाईट विचार यायला लागतात, म्हणजे स्वतःबद्दलही किंवा दुसऱ्यांबद्दलही, कोणाचं चांगलं बघवत नाही. वाईट विचार काही काही वेळेला जेव्हा स्ट्रॉंग एनर्जी असतात ना, negativeenergy, तेव्हा हे वाईट विचार इतक्या प्रचंड थराला जातात की माणूस आत्महत्येचा विचार पण करू शकतो. म्हणजे सुसायडल थॉट्स म्हणतात त्याला. इतक्या प्रचंड विकोपाच्या पण निगेटिव्ह एनर्जीज असू शकतात. पुढचा पॉईंट आहे की सतत वाईट स्वप्न पडतात. कधी कधी बघा की अचानक काही कारण नसताना आपल्याला अचानक वाईट स्वप्न पडायला लागतात. म्हणजे स्वप्नामध्ये आपल्याबद्दल आपल्याशी काहीतरी वाईट घटना घडतीये किंवा काहीतरी नको असलेली घटना घडतीये, काही अश्लील स्वप्न पडतायत. असं अचानक जेव्हा आपल्याला व्हायला लागतं ना, तेव्हा आपण समजावं की काहीतरी negativeenergy आपल्यामध्ये आलेली आहे. पुढचा पॉईंट असा आहे की आपल्याला ना छोट्या छोट्या गोष्टींवर ना राग यायला लागतो. बघा अचानक, म्हणजे काही कारण नसतं खरं तर, पण काही अशा घटना घडतात आणि पटकन आपण रिॲक्ट होतो, अचानक राग यायला लागतो, मन दुःखी राहायला लागतं, आपला एक इगो प्रॉब्लेम आपल्याला वाढतो की अरे मला कसं काय बोलला, अरे हे असं कसं. म्हणजे ही जी सगळी लक्षणं सांगितली आहेत ना, ही आपल्याबरोबर negativeenergy असल्याची लक्षणं आहेत आणि ह्याच्यावरूनच आपण ओळखावं की काहीतरी negativeenergy आपल्यामध्ये आलेली आहे, आपल्याजवळ आली आहे, आपल्या ऑरामध्ये आलेली आहे. जे मॅग्नेटिक फील्ड मी मगाशी म्हटलं ना, ते म्हणजे आपलं ऑरा आहे. ह्याच्यामध्ये दुसरी एनर्जी प्रवेश झाली जी आपल्या एनर्जीशी मॅच करत नाही आहे आणि मग त्याचा आपल्याला त्रास होतो.